शत्रूच्या प्रदेशापासून 50 फूट अंतरावर रात्रीच्या भयाण अंधारात एका बाजूला शत्रूची नजर चुकवायची तर दुसऱ्या बाजूला बंदूक न चालवता ब्लॅक टायगरपासून स्वतःचं संरक्षण करायचं. अशा अवस्थेत सैनिक रात्रंदिवस लढत असतात. 3-3 दिवस एका जागी बसून लक्ष्य गाठता न मिळेल ते खाऊन मनोधैर्य ढळू न देता मातृभूमीच्या रक्षणासाठी लढावं लागतं. याबाबतचा थरारक अनुभव ऑपरेशन सिंदूर मोहिमेत सहभागी नायब सुभेदार प्रवीण पाटील यांनी सांगितला. इचलकरंजी इथं वेदपाठ शाळेच्या प्रांगणात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी मोहिमेत सहभागी नायब सुभेदार प्रवीण पाटील यांचा गौरव सोहळा इचलकरंजीमधील वेदपाठ शाळेच्या प्रांगणात पार पडला. भारत मातेच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. वेदपाठ शाळेचे सचिव दिग्विजय कुलकर्णी यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. चितपावन संघाचे अध्यक्ष उल्हास लेले यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं सीमेवर डोळ्यात तेल घालून मातृभूमीच्या रक्षणासाठी अहोरात्र लढणारे जागृत सैनिक आणि वेदमंत्रांची पवित्रता, संस्कृतीचं जतन करणारे ब्रह्मवृंद म्हणजे छात्रतेज आणि ब्रह्मतेज यांचा संगम असल्याचं सांगितलं. सुभेदार प्रवीण पाटील आणि त्यांच्या पत्नी सुवर्णा पाटील यांचा वेदपाठशाळेचे अध्यक्ष वेदमूर्ती मनोज निगुडकर, मनाली निगुडकर, दीपाली कुलकर्णी, पल्लवी बडवे यांनी सत्कार केला. यावेळी ओघवत्या शैलीत सुभेदार प्रवीण पाटील यांनी ऑपरेशन सिंदूर मोहिमेचे अनुभव कथन केले. सैनिकांना सहन कराव्या लागणाऱ्या समस्या, वेदना आणि अनुभव कथन ऐकून उपस्थितांचे डोळे पाणावले. कार्यक्रमाला वेदमूर्ती प्रभाकर भाटवडेकर गुरुजी, मोरेश्वर कुलकर्णी, ॲडव्होकेट सारंग जोशी, संदीप कुलकर्णी, सूरज बडवे, भगवान कुलकर्णी, संतोष कुलकर्णी, संजय मैंदर्गी, वल्लभ भाटवडेकर, संजय पुजारी, प्रसाद लेले, मनीष आपटे यांच्यासह ब्राह्मण समाज बांधव उपस्थित होते.